नमस्कार मंडळी, मी शुभांगी. आज आपण जाणार आहोत खास म्हणजे एक बगीचा बघायला, तेही पन्हाळ्यावरती. कोणी कोणी हा बगीचा उद्यान बघितलेला आहे त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा आहे शिवतीर्थ उद्यान. जवळपास ना मी कितीतरी वेळा म्हणजे तसं ना एक महिन्यातून एखादी तरी फेरी आमची पन्हाळ्याला होतेच, पण मी हा बगीचा, हा उद्यान ना पाहिलेलं नव्हतं. आणि तसं मी सर्च वगैरे करून पाहिलं होतं की ती बगीचे वगैरे आहेत, मुलांना खेळण्यासाठी काय काय आहे वगैरे, पण ह्याचं मी नाव ऐकलं होतं, पाहिलं होतं, वाचलं होतं, पण नेमकं कुठं आहे हे मला सापडतच नव्हतं. आणि फायनली आज मला हे उद्यान सापडलेलं आहे. त्याच्यामुळं म्हटलं मग तुम्हाला पण दाखवूया कसं आहे नेमकं, इथे आहे तरी काय. तर इथं हा एंट्री पॉईंट आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बगीच्याचं दोन्ही साईडला झाडी खूप सारे आहेत, त्याच्यामुळे ना पटकन ह्याचा गेट लक्षात येत नाही. ह्याचा जो बोर्ड आहे तो झाडामुळे झाकून गेलेला आहे, त्यामुळे माझ्या पण कदाचित लक्षात आला नसेल की इथं पण बगीचा आहे. तसं मुलांना खेळण्यासारखं इथं काही नाही आहे, पण महत्त्वाची व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे ना, ती एवढी सुंदर, एवढी कलाकृती मस्त आहे की नाही, तिथं गेल्यानंतर खरंच मनाला समाधान मिळतं. तर इथे ना जास्त पाळणे आणि असं मुलांना जास्त खेळायला वगैरे नसल्यामुळे कदाचित तिथे जास्त अशी गर्दी होत नसेल आणि थोडंसं आतमध्येच आहे, एरिया थोडा कमी आहे. पण इथे ना आज मी आतमध्ये गेल्यानंतर असं वाटलं, काश मी पहिलं पण इथे यायला पाहिजे होतं, कारण की इतकी शांतता, थंड असं वारं आणि त्याच्यामधून जो पक्ष्यांचा चिवचिवाट आवाज येत होता ना, एवढं मनाला सुकून मिळत होता. आणि खूप असं वाटत होतं की काश मी पहिलं आली असते तर हा आनंद मी पहिलाच घेतला असता. तर इथे काय आहे दाखवते. तर इथून तोपपासून सुरुवात आपण करूया. आणि पहिलंच इथं म्हणजे चप्पलवरती वगैरे घालून जायचं नाही वगैरे, हे तरी आपल्याला पण माहीत असतं, तर त्याच्यामुळे चप्पल वगैरे काढून आम्ही वरती जाणार आहोत. हे सगळं जंगल आहे, चारी बाजूने असं जंगल आहे. आणि जे गोल आहे ना तिथे आजूबाजूला छोटी छोटी फुलांची झाडं पण आहेत आणि छानपैकी फुलं इथं आलेली पण आहेत. तर इथे भक्ती आणि मी वरती थोडंसं जाऊन जवळून महाराजांचं दर्शन घेऊया. काय माहीत नाही, पण जेव्हा ना शिवाजी महाराजांचा पुतळा बघितला जातो ना, तेव्हा असं मनातून असं भरून आल्यासारखं होतं मला तरी पर्सनली. हां, तर सॉरी, आणि कोणाला होते माहीत नाही, पण मला तरी असं होतं. तर त्याच्यामुळे ना मी जास्त उशीर आम्ही इथं थांबलो नाही, थोडंसं बघितलं आजूबाजूला वगैरे काय आहे, किती छान आहे बघा ना. तर त्याच्यामुळे मी आणि भक्ती काय शोधत होतो माहिती आहे का, इथं आणि दुसरं बगीचा म्हणजे काय आहे का, किंवा इथं दाखवण्यासारखं आणि काय आहे का असं पाहत होतो, पण तसं काही जास्त असं नाही आहे. ही छोटी छोटी फुलांची झाडं वगैरे आहेत आणि आवर्जून तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या, तुम्हाला पण खरंच मनाला शांती भेटेल, सुकून मिळेल, कारण की एवढं शांत वातावरण, फुलांचा सुगंध पण एवढा छान येत होता असं. तर इथे ना आत्ता मग म्हटलं तुम्हाला एक फूल दाखवूया. छान असं उमललं होतं ते फूल. कशाचं आहे मला माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा हे फूल कशाचं आहे. एवढं सुंदर एवढ्या नाजूक नाजूक त्याच्या पाकळ्या होत्या की नाही, जवळून पहा जरा. तर ते थोडंसं मी घेतलं आणि फुलं मी एकही तोडलेली नाही आहेत. भक्तीनं पहिलं बागेच्या बाहेर एक फूल घेतलं होतं, तर मिस्टर पण तिला ओरडले फुलाला हात लावायचं नाही म्हणून, पण त्याच्यामुळे शोभा असते ना एखाद्या ठिकाणाची, तर त्याच्यामुळे आम्ही फुलं तोडलेली नाहीत. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.